आझाद मैदानावर आंदोलनासाठी परवानगी नाकारली, हायकोर्टानं नोटीस पाठवली, पण मनोज जरांगे पाटील मात्र आंदोलनावर ठाम आहेत. जरांगे आणि मराठा समाजाचा ताफा 24 जानेवारीला पुण्यात धडकला आणि जिकडं बघावं तिकडं मुंग्यांसारखी माणसांची गर्दी पाहायला मिळाली. पोलीस प्रशासनानं नोटीस बजावल्यानंतरही मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईत येऊन धडकणार आहे. आता यामुळे नवा वाद निर्माण होऊ शकतोच, पण जरांगेंच्या या आंदोलनात आता ओबीसी पण पेटलेत आणि जरांगेंच्या पाठोपाठ ओबीसी समाजही आता मुंबईच्या रस्त्यांवर उतरू शकतो. आता ओबीसी मराठे पुन्हा आपापसात भिडले तर काय होणार? ओबीसी समाजाकडून काय इशारा देण्यात आलाय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सगळ्यात आधी जरांगेंच्या पदयात्रेत काय महत्त्वाच्या घडामोडी घडल्या, जरांगेंना काय नोटीस देण्यात आली त्यावर नजर टाकू. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारीला त्यांच्या अंतरवाली सराटी गावातून मुंबईसाठी रवाना झाले. जरांगेंच्या पदयात्रेत मराठा समाज मोठ्या प्रमाणात सामील होत गेला आणि जरांगे जेव्हा पुण्यात दाखल झाले तेव्हा मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. 7 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. पुण्यातील शाळा, कॉलेज, दुकानं बंद ठेवण्यात आली होती. आता पुण्यातच ही परिस्थिती आहे तर हा मोर्चा मुंबईत दाखल झाला तर मुंबईत काय होऊ शकतं याचा साधारण अंदाज येतो. शेअर मार्केट, मंत्रालय, हातावर पोट असणारे लोक, खाजगी कंपन्यात काम करणारी लोक, शाळा कॉलेजात शिकणारे विद्यार्थी, सगळ्यांच्याच दैनंदिन जीवनावर या आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो. आणि हाच मुद्दा लावून धरत वकील गुणरत्न सदावर्तेंनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयानंही याच्यावर तात्काळ सुनावणी घेतली आणि जरांगेंना नोटीस पाठवण्याच्या सूचना आझाद मैदान पोलिसांना दिल्या. आता जरांगेंना आलेल्या नोटिशीत नेमकं काय? तर मनोज जरांगेंना उच्च न्यायालयात हजर होण्याबाबत नोटीस बजावा. आझाद मैदान पोलिसांनी जरांगेंना नोटीस बजवावी. आझाद मैदानात 5000 पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाहीत हे देखील कळवण्यात यावं असे निर्देश न्यायमूर्तींनी दिले होते. आणि मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं निघालेल्या जरांगेंना आझाद मैदानावर जमण्यासाठी पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारली. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात आंदोलक येणार आहेत. आझाद मैदानावर एवढी मोठी क्षमता नाही तर बाकीच्या मैदानावर अन्य नियोजित कार्यक्रम आहेत, त्यामुळे मुंबईत या मोर्चाला परवानगी दिलेली नाही असंही मुंबई पोलिसांनी सांगितलंय. यामुळे हा मोर्चा मुंबईत न येता खारघर इथल्या मैदानावर सुरू ठेवावा, तसंच याच्या परवानगी संबंधित कार्यालयातून घ्याव्यात असं या नोटिसात कळवण्यात आलंय. आता असं असताना जरांगे मात्र आझाद मैदानावर अडून आहेत आणि शिवाय मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय या मागणीवरही जरांगे ठाम आहेत. आता यातून वेगळा वाद होऊच शकतो, पण या सगळ्यात मुंबईत जाण्यासाठी ओबीसी समाजही सज्ज झालाय. या सगळ्यात ओबीसींची भूमिका काय आहे? तर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा कधीच विरोध नव्हता, परंतु मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन सरकारनं ओबीसीच्या वाटचं आरक्षण त्यांना देऊ नये, आमच्या संविधानिक अधिकारावर गदा आल्यास आम्हीही मुंबईला आंदोलन करू आणि सरकारला झोपू देणार नाही असा इशारा ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता.
त्यानंतर आता मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या दबावाखाली मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले दिल्यास ओबीसी समाज रस्त्यावर आणि मुंबईत धडकेल असा इशारा राष्ट्रीय ओबीसी महासंघानं दिलाय. सरकारनं आतापर्यंत 54 लाख नोंदी मिळूनही अजून प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली नाहीये. यावरून जरांगेंनी अनेकदा जाहीर नाराजी दर्शवली. पण याच 54 लाख कुणबी नोंदींवरून ओबीसी समाजही आक्रमक झालाय. राज्य सरकार 54 लाख नोंदी सापडल्याचं सांगत आहे, पण त्यापैकी किती लोकांकडे आधीपासून कुणबी प्रमाणपत्र आहेत आणि नवीन किती लोकांना असं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे हे लपवून ओबीसी समाजाची दिशाभूल केली जातीये. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या दबावाखाली मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले दिल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल आणि मुंबईत धडकेल असा इशारा राष्ट्रीय ओबीसी महासंघानं दिलाय. ओबीसी महासंघाचा कुणबी नोंदीवर आक्षेप काय? तर आकडेवारीनुसार राज्य सरकारला 54 लाख नोंदी सापडल्यात. आता बबनराव तायवाडेंनी याबद्दल बोलताना आक्षेप घेतलाय. सरकारला सापडलेल्या कुणबी नोंदी ह्या 1967च्या पूर्वीच्या आहेत. आजच्या तारखेची एकही नोंद नाही. 1967च्या पूर्वीच्या ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्याकडे आधीपासूनच कुणबी प्रमाणपत्र आहेत. नागपूर जिल्ह्यात 2,35,000 नोंदी सापडल्यात. यामध्ये एकही नवीन नोंद नाही. मराठवाड्यात केवळ 28,000 नोंदी सापडल्यात. तिथं देखील बहुतांश लोकांकडे आधीपासून कुणबी जातीचं प्रमाणपत्र असल्याचा दावा तायवाडेंनी केला. ज्या नवीन नोंदी 1-2% नोंदी असतील त्या कोणत्या आणि त्याचा आकडा काय हे जाहीर करण्याचं आवाहन तायवाडेंनी सरकारला केले. सरकार 54 लाख नवीन नोंदी असल्याचं सांगून ओबीसी समाजाची दिशाभूल करतंय. सरकारनं 54 लाख नोंदींचं सर्वेक्षण करून कोणाकडे आधीपासून प्रमाणपत्र आहे आणि नवीन नोंदी किती याची आकडेवारी जाहीर करावी अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंनी केली आहे. पण आता प्रश्न असा आहे की ओबीसी ही खरंच मुंबईला जाणार का? आता मनोज जरांगेंच्या दबावतंत्राला उत्तर म्हणून ओबीसी समाजानंही मुंबईकडे कूच करण्याची तयारी केल्याचं तायवाडे म्हणालेत. ओबीसी समाजानं मुंबईकडे कूच करण्याची तयारी केली आहे. मेळावे, सभा, जनजागृती या माध्यमातून ओबीसी समाजाला जागृत करायचं काम सुरू झाल्याचं तायवाडेंनी स्पष्ट केलंय. आता काही तासात जरांगेंचं भगवं वादळ मुंबईत येऊन धडकणार आहे आणि त्यांच्या पाठोपाठ ओबीसी समाजही मुंबईत जाण्याची तयारी करतोय. मग अशात खरंच ओबीसी समाजही मुंबईत धडकला तर हे प्रकरण शांत करणं सरकारला झेपेल का असा प्रश्न आहे. ओबीसी समाज खरंच मुंबईत दाखल झाला तर मराठा आरक्षणाचा पेच आणखी वाढेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.